अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल व लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी मागून मागून खातील अशी हॉटेलसारखी भन्नाट झणझणीत तर्रीदार रेसिपी मिसळ रेसिपी आज आपण इथं बघणार आहोत. नवशिक्या मुली असो किंवा बॅचलर्स असो, अगदी सहजपणे पाच ते सहा लोकांसाठी ही रेसिपी बनवू शकतील. इथे मी दोनशे ते अडीचशे ग्रॅम मोड आलेली मटकी घेतलेली आहे. तर इथे सर्वप्रथम आपण मटकी स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. मटकी धुताना एका गोष्टीची काळजी घ्यायची, मटकी ही जास्त अशी चोळून चोळून धुवायची नाही, अलगद हाताने हिला हिच्यातलं पाणी काढून घ्यायचं व चाळणीवर एका कढईमध्ये पाणी नितळत ठेवून द्यायचं. इथे मी गॅसवर कुकर गरम करत ठेवलेला आहे. कुकर गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरे व दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून अशा घातलेल्या आहे. दोन चिमूट हिंग, त्याच्यासोबत दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं. त्याच्यानंतर एक छोटा कांदा बारीक कट करून आपण या फोडणीमध्ये टाकून घेणार आहोत. कांद्याला चांगला असा बदामी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतला गेल्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी नितळत ठेवलेली जी मटकी होती ती आपण कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. मटकी टाकल्यानंतर जवळपास चार ते पाच मिनटं आपण ही मटकी परतून घेतलेली आहे. याच्यामध्ये चवीपुरता मीठ टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळद टाकल्यानंतर इथे मी सुरुवातीला अडीच ग्लास पाणी टाकून घेणार आहे किंवा कुकरच्या खालच्या बाजूपासून दोन इंच उंचीवर इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. कुकरचं झाकण लावून मोठ्या गॅसवर आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यात तीन थेंब आपण तेल टाकून घेतलेलं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे धने, एक चमचा तीळ, अर्धा चमचा खसखस, अर्धा चमचा जिरे व इथे काही खडे मसाले घेतलेले आहे. एक तमालपत्र, एक चक्रीफूल, एक इंच दालचिनी, दोन हिरव्या वेलची, चार लवंग व चार मिरे आपण इथे घेतलेले आहे. हे खडे मसाले आपण धने जिरे याच्यामध्ये टाकून लो टू मीडियम फ्लेमवर हलकेसे भाजून घेणार आहोत. अगदी धन्यांवर हलकेसे डाग येईपर्यंत भाजून घेतल्यानंतर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. संपूर्ण काढून घेतल्यानंतर संपूर्ण हे थंड करून घेऊया.
त्याच कढईमध्ये आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाल्यानंतर एक पळी तेल चांगलं गरम झाल्यानंतर दोन छोटे कांद्यांचे असे उभे काप करून आपल्याला दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. पाकळ्या मोकळ्या करत करत कांदे असे मस्त परतून घ्यायचे. कांदे परतल्यानंतर पंधरा ते वीस इथे लसणाच्या पाकळ्या आपण दोन मिनटं परतून घेणार आहोत. कांदे कांदे व लसणाचे पाकळ्या मस्त परतल्यानंतर पोहे खाण्याच्या चमच्याने तीन चमचे सुके खोबऱ्याचे किस आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मिनिटभर परतल्यानंतर एक इंच आल्याचे तुकडे असे एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. इथे मी कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहे, याही आपण मिनिटभर परतून घेणार आहोत. मिनिटभर परतल्यानंतर इथं दोन छोटे टमाट्याचे मोठे काप करून घेतल्यानंतर अर्धा मिनटं आपल्याला संपूर्ण वाटण असं भाजून घ्यायचं आहे. आपलं वाटण मस्त असं भाजलं गेलेलं आहे हे कसं ओळखायचं? ज्या कोथिंबीरीच्या काड्या आपण वाटणमध्ये टाकलेल्या होत्या त्या अशा थोड्याशा सुकल्या म्हणजे समजायचं की वाटण आपलं भाजलं गेलेलं आहे. तर इथं आपण एका प्लेटमध्ये संपूर्ण वाटण काढून घेणार आहोत. इथे संपूर्ण वाटण आपलं प्लेटमध्ये काढल्यानंतर एका साईडला थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. वाटण थंड होतोय तोपर्यंत आपण कुकरमधील मटकी चेक करूया. मटकी चेक करताना दोन बोटांच्या मध्ये मटकी घ्यायची व दाबून बघायची. पटकन आपली मटकी दाबली गेली याचा अर्थ आपली मटकी अशी मौसूद मस्त अशी शिजलेली आहे. इकडे आपण मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. सर्वात आधी आपण खडे मसाले मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेणार आहोत.
अशी जाडसर आपण भरड करून घेतलेली आहे. तर ह्याच मसाल्याच्या भरडमध्ये आपल्याला जे वाटण आपण भाजून घेतलं व थंड करून घेतलं ते आपण मिक्सरच्या भांड्यात फिरून घेणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही वाटण असं मौसूद व मस्त असं झालेलं आहे. पुढच्या कृतीला सुरुवात करूया. इथे त्याच कढईमध्ये आपल्याला तेल गरम करत ठेवलेलं आहे. इथे मी दोन ते तीन पळी तेलाचा वापर करणार आहे. तेल गरम झाल्यानंतर वाटण टाकतानाचा जो व्हिडिओ होता तो माझ्याकडून स्किप झालेला आहे, त्याच्यामुळे तेल गरम झाल्यानंतर डायरेक्टली मी याच्यात वाटण टाकून घेतलं होतं. तर वाटण टाकल्यानंतर सतत परतत आपल्याला तेल सुटेपर्यंत किंवा दोन ते तीन मिनटं परतून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर इथे पोहे खाण्याच्या चमच्याने दीड चमचा लाल तिखट मी टाकून घेतलेला आहे. लाल चटणी टाकल्यानंतर सतत परतत आपल्याला खमंग वास येईपर्यंत किंवा तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण परतल्यानंतर शिजून घेतलेली जी मटकी होती ती आपण या वाटणामध्ये टाकून घेणार आहोत. तर संपूर्ण मटकी आपण या वाटणामध्ये टाकून घेतलेली आहे. तर इथं पाण्याचा अंदाज कसा घ्यायचा? मटकी शिजवताना मी अडीच ग्लास पाण्याचा वापर केलेला होता व आता मी एक ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. तर टोटल इथं साडेतीन ग्लास पाण्याचा वापर मी केलेला आहे. किंवा तुम्ही घट्ट पातळ याचा अंदाज घेऊन पाण्याचा वापर करू शकता. फक्त पाणी टाकताना हे गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. इथे थोडीशी कोथिंबीर आपण टाकून घेतलेली आहे. इथे मिठाचा वापर करायचा नाही. मिठाचा वापर आपण एकदाच केलेला आहे, तो म्हणजे मटकी शिजवताना टाकलेलं होतं तेच आपण मीठ टाकलेलं आहे. आता आपण मिठाचा वापर करणार नाही आहोत. तर इथे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर जवळपास पाच मिनटं आपल्याला मटकी चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. मटकी आपली पाच मिनटं शिजत आलेली आहे. गॅसची फ्लेम बंद करूया. तर इथं आपल्या रश्श्याला मस्त अशी तर्री आलेली आहे. तर सर्व करूया. इथे बघता क्षणी आपल्याला तोंडाला पाणी सुटेल अशी तर्रीदार आपली मटकीची मिसळ तयार झालेली आहे. अगदी सोपी व सुटसुटीत रेसिपी आहे. याच्यावर आपण थोडेसे फरसाण टाकून घेणार आहोत व थोडे कांदे.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब व मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. धन्यवाद.